बरेचसे शेतकरी काय करतात की नुकसानाची पातळी ओलांडल्यानंतर उपाययोजना किंवा नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात, पण ते नियंत्रण. शेतकरी बंधूंनो, मी Vishal Wagh, Adama India private limited या कंपनीमध्ये कार्यरत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेले दोन तीन वर्षापासून हुमणी अळी, त्याला इंग्लिशमध्ये व्हाईट ग्रब असे म्हणतात, ही अळी गेले शेतकऱ्यांना गेल्या दोन तीन वर्षापासून खूप हानिकारक ठरत आहे. तर या अळीवर नियंत्रण कसं करायचं ते महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेचसे शेतकरी काय करतात की नुकसानाची पातळी ओलांडल्यानंतर उपाययोजना किंवा नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात, पण ते नियंत्रण जसं पाहिजे तसं मिळत नाही. म्हणून पेरणीच्या अगोदर जर आपण त्याचं नियंत्रण केलं तर ते आपल्याला फायद्याचं ठरतं आणि एक महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाचं उपाययोजना ती आपल्या क केल्या जाते. तर या अळीचे भुंगेरे पाऊस पडल्यानंतर, पहिला पाऊस पडल्यानंतर त्या भुंगेऱ्याचं महत्त्वाचं खाद्य असते कडुनिंब आणि बाबुळीची पानं. हे कीटक काय करतात, या झाडाच्या अवतीभोवती फिरतात आणि त्या झाडाची पानं खातात. तर याला नियंत्रण करण्यासाठी तीन चांगल्या प्रकारे पद्धती आहेत. तर पहिली पद्धत, लाईट ट्रॅपचा वापर आपण शेतामध्ये केला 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 पाहिजे. लाईट ट्रॅपचा वापर म्हणजे की शेतामध्ये जे आपलं निंबाचं झाड असेल, बाबुळीचं झाड असेल, तिथं लाईट लावून संध्याकाळच्या टायमाला लाईट लावून तिथं खाली डाल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये एखादी गॅस पॉयझन किंवा केरोसिन किंवा रॉकेलचं पाणी तयार करून त्या लाईटाच्या खाली ठेवायचं, म्हणजे ते भुंगेरे त्या लाईटाकडे अटॅक होतील आणि त्या पाण्यात पडून मरण पावतील. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की पेरते वेळेस सेंद्रिय पद्धतीने उपाययोजना पेरते वेळेस करायची म्हणजे निंबोळी पेंड. निंबोळीचं पेंड असा वापर आपण जर पेरणीच्या वेळेस केला तर तिथेही आपल्याला ते नियंत्रणात करता येते. पण निंबोळी पेंडमुळे फक्त काय होते की कीटकांची जी अंडे असतात ती नष्ट होतात, कीटक हे नष्ट होत नाही. म्हणजे अंडे नियंत्रण केल्यामुळे तिथली त्यांची पिढी नष्ट होते.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अदामा कंपनीचं बरोज हे एक प्रॉडक्ट आहे. ते बरोज टाकल्यानंतर तुम्ही पेरणीसोबत खतामध्ये मिक्स केल्यानंतर एकरी दोन किलो किंवा तीन किलो खतामध्ये मिक्स केल्यानंतर तिथे चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळते. म्हणजे कसं की जे कीटक असतात जमिनीमध्ये गेल्यानंतर कीटकसुद्धा मरतात, त्यांनी जर अंडी घातलेली असेल तर अंडीसुद्धा मरतात आणि तिथून अंडीमधून जे अळ्या बाहेर पडतात त्या अळ्या सुद्धा नष्ट होतात. म्हणजे आपण काय करतो की नुकसानाची पातळी गेल्यानंतर उपाययोजना करतो, पण जर आपण पेरणीच्या वेळेतच जर योग्य उपाययोजना केली आणि योग्य नियंत्रण जर मिळवलं तर आपण या अळीपासून नक्कीच नियंत्रणात मिळू शकतो, चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला मिळू शकते. म्हणून पेरणीच्या वेळेसच या अळीचा पेरणीच्या वेळेसच या अळीला नियंत्रण करायचं, खतामध्ये मिक्स करून एकरी तीन किलो बरोज हे टाकायचं, म्हणजे ती अळीची पुढची अवस्था पुन्हा नष्ट होतील. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण एक वेळेस या अळीकडे आपल्याला माहीत आहे की दोन तीन वर्षापासून आपल्या शेतात येते की नाही हे लक्षात ठेवून पेरणी वेळेसच याचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.